हॅलो.
हॅलो.
हा गणेश सर नमस्कार, निलेश शिंदे बोलतोय गोपाल तंत्रज्ञानमधून.
हां हां बोला सर.
हां, साबण वापरले का?
वापरले ना.
ओके, रिझल्ट कसे?
हो, चांगले आहे रिझल्ट.
चांगले आहेत ना? किती दिवसातून वापरत होता म्हणजे?
ते आम्ही आता सध्या बंद आहे, सध्या दुसरं कामं चालू आहे त्याच्यामुळं.
हो हो.
तर ते ज्यावेळेस मी आणून घेतलं होतं ना त्यावेळेस मी वापरलं, माझ्या जोडीदाराला दिलं, त्यांना गोचडींना खूप फरक पडला.
पडला का? ओके ओके ठीक आहे.
हां.
मग किती वेळा, एक दोन दोन वेळा तरी वापरलाय का?
हो, दोन तीन वेळेस वापरला ना.
किती दिवसातून लावलेला तरी?
दहा दिवसातून, पंधरा दिवसातून.
दहा पंधरा दिवसातून लावलेला.
हो.
ओके ओके ठीक आहे. आपला पत्ता कुठला?
मालेगाव, जिल्हा नाशिक.
ओके, नाशिक जिल्हा, मालेगाव तालुका.
हो.
ओके ओके, यासाठी मी कॉल केला, म्हटलं विचारावं तुम्हाला रिझल्ट कसे भेटलेले आहेत.
नाही नाही, चांगला आहे रिझल्ट, चांगला आहे.
ओके ओके ठीक आहे. लागलं तर सांगा, कारण का आता कसं आहे, एक दोन तीन महिने पाऊस वगैरे राहणार आहे, त्यामुळे थोडी काळजी घ्या जनावरांची. दुसरी गोष्ट लंप लंपी मस्टायटिस वगैरे आजार होतात, त्यामुळं त्याच्यावरती जास्त काळजी घ्या जनावरांची.
कोड हो का?
हां, म्हणजे ते आजार होऊ नयेत म्हणून काय काय राहतं माहिती आहे का, या दिवसांमध्ये जनावरांची माशीपासून रक्षण करण्याचं पाठीमागं कारण असते की लंपी वगैरे पकडतो जनावराला किंवा दगडी जनावरांना कासेचे आजार होतात, जनावरं जास्त आजारी पडतात.
हं. हं. हां हां.
कसं आहे, तिथं खर्च जास्त जातो. हजार रुपये तिथं घालवण्यापेक्षा आत्ता तुमचे तीन चारशे रुपये तुम्ही आत्ता घातलेले कधी फायद्याचं ठरतं, यासाठी म्हणतोय मी.
हो हो. हो.